तर मंडळी चिकन मध्ये शेपू घालून करू मस्त गावाकडची झणझणीत अशी भाजी. तर चला सर्वात आधी मी चिकन धुवून घेतो. तर सगळ्यात आधी चिकन घेतलं, चिकन मध्ये पाणी टाकून घेऊ. दोन ते तीन पाण्यानं मस्त चिकन असं चकचक धुवून घेऊ. याच्यावरचं जे चिलपट असते ना, तर हे चिलबट सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. नंतर भाजीत आपल्याला जेवायच्या वेळेस ते तोंडात येत नाही चिलबट, त्यासाठी हे सर्व काढून घ्यायचं आहे. असं जेवढं निघत असेल ना तेवढं काढून घ्यायचं आहे. पांढरं पांढरं दिसत असेल ना तुम्हाला, तसं चिलबट काढून घ्यायचं. चिकन धुतल्याच्या नंतर चिकनचं पाणी सर्व असं हाताने चोळून घ्यायचं या पद्धतीनं आणि प्लेटीत काढून घेऊ चिकन. चिकन मध्ये शेपू बनवायसाठी आपल्याला लागतील दोन कांदे. दोन कांदे आहेत ना, तर हे मस्त याचे फोत्र काढून घेतो आणि बारीक बारीक कापून घेतो. कांदा कापून झाला, असा बारीक बारीक कापून घ्यायचा आहे. आता कढई आपण चुलीवर ठेवून घेऊ. कढईत तेल टाकून घेऊ. एक माप तेल टाकून घेतलं, तेलाला मस्त गरम होऊ देऊ. अर्धा चम्मच जिरं टाकून घ्यायचं. लगेच त्यातनी आपला कापलेला कांदा टाकून घ्यायचा आणि मस्त परतून घेऊ लाल होईपर्यंत. जेवढा लाल कांदा झाला ना तर तेवढी मस्त आपली चिकन शेपूची भाजी एकच नंबर बनते. तर या पद्धतीनं सर्व मस्त मिक्स करून घेऊन लाल लाल होईपर्यंत, सोनेरी कलर येईपर्यंत कांदा भाजून घेऊ. कांदा मस्त परतून झाला, कलर पण भारी आला त्याला, असा सोनेरी सोनेरी कलर आला. लगेच त्यातनी मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्याच्या नंतर परतून घेऊ एक वेळ. मिठानं काय होते, कांदा लवकर भाजल्या जाते. आता टाकू आपण त्यातनी हळद, अर्धा चम्मच हळद टाकायची. आता एक वेळ परतून घेऊ. आपण जे चिकन धुतलं होतं ना, ते चिकन सर्व आपण या फोडणीत टाकून देऊ, कांद्याच्या फोडणीत. आता परतून घेऊ सर्व हळद मीठ लागेपर्यंत असं एकजीव करून घेऊ या पद्धतीनं. तर पाहू शकता तुम्ही हळद मीठ तेल सर्व असं मिक्स झालं. आता आपल्याला याच्यावर ठेवायचं आहे झाकण. झाकण ठेवायचं आहे. लगेच याच्यात तुम्ही थंड पाणी किंवा गरम पाणी टाकू नका, कारण की चिकनले अंगच पाणी सुटते. दाखवतोच मी तुम्हाला. दोन मिनिटं असंच झाकण ठेवून देऊ.
तर चला दोन मिनिटं झाले आपण झाकण ठेवून झाकण काढून पाहतो पाणी सुटलं की नाही पाहू, कारण की मी पण पाहिलं नव्हतं आतापर्यंत पाणी सुटलं की नाही. तर तर पाहू शकता चिकनच्या अंगचंच पाणी मस्त सुटलं चिकनले. आता हे अंगचं पाणी जे आहे ना तर थोडंसं आपण आटू देऊ, म्हणजे या चिकनलेच आटू देऊ थोडंसं याच्यातलं पाणी. तर चला चिकनचं पाणी आटलं असेल, आता टाकू आपण चिकन शिजापुरतं पाणी. अर्धा ग्लास टाका, एक ग्लास टाका, पण चिकन शिजलं पाहिजे त्यापुरतं तुम्हाला पाणी टाकायचं आहे. तर आता हे एक वेळ परतून घेतो, चिकनवर झाकण ठेवून घेतो. तोपर्यंत काय करतो मी शेपूची भाजी निवडून घेतो, कारण की शेपूची भाजी आहे तर अशी मोठी मोठी आहे, याचे पानं पानं आपल्याला कवळे कवळे दांड्या पण काढून घ्यायला लागतील. कशी निसायची ते तुम्हाला मी सांगतो. सर्वात आधी आपण याची दोरी काढून घेऊ, कारण की हे शेतकरी बांधत असतात, इकडे तिकडे पेंडी गेली नाही पाहिजे त्यासाठी. आता हे पहा तुम्हाला सांगतो शेपू कशी निवडायची. शेपूचे तुम्हाला हे कवळे कवळे पानं दिसतात ना, हे घ्यायचे, पण याच्या दांड्या दिसतात तुम्हाला, ते पण कवळ्या कवळ्या असल्या तर ते पण घेऊन घ्यायच्या. हे काळी फेकून द्यायची. दुसरी पण मी तसेच निवडून घेतो. हे बघा या पद्धतीनं, हे बघा असे काढून घेऊ. आता सर्व मी असेच निवडून घेतो शेपूची भाजी. एका इकडे आपलं चिकन पण शिजते, तिकडे चिकन शिजेपर्यंत इकडे शेपू मिस न होते. पाहू शकता तुम्ही शेपूची भाजी मस्त मी निवडून घेतली. आता टाकतो याच्यात मी पाणी. पाणी टाकल्याने काय होते, शेपूच्या भाजीत जे असं माती किती असते ना तर ते सर्व पाण्यात खाली मुरून जाते. त्यासाठी शेपू निसता बरोबर तुम्ही त्यात पाणी टाकून ठेवा कापायच्या अगोदर. हे पहा, लय मोठं पाणी टाकून घ्यायचं आणि मस्त असं मोठं भांडं घेऊन खालीवर खालीवर करून घ्यायचं. आपल्याला शेपूच्या चिकनच्या भाजीसाठी साहित्य काय लागते ते सांगतो तुम्हाला. जास्त साहित्य नाही लागत. एक मोठा कांदा घ्यायचा, हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसण घ्यायचं. तर चला सर्वात आधी मी हा कांदा कापून घेतो, तोपर्यंत शेपूची भाजी दिसत असेल तुम्हाला. हे शेपूची भाजी अशी पाण्यात मुऱ्यासाठी बाजूला ठेवून देतो. मिरच्याचे मी असे मागचे दांड्या काढून घेतले, आता ते कापून घेतो. जेवढ्या हिरव्या मिरच्या पाहिजे तिखट कमी जास्त हे तुमच्यावर अवलंबून असते, तर त्यासाठी आता मी हे हिरव्या मिरच्या कापून कापून घेतो. हे जे फोतरात ना ते पण काढून घेतो. निवडून घेतला. आता लसण असा जाडसर जाडसर कुटून घेतो. शेपूची भाजी पाण्यातून काढून घेतली, आता हे पाणी फेकून देऊ. तर चला शेपूची भाजी आता बारीक बारीक कापून घेऊ मस्त. जेवढी बारीक कापल्या गेली तेवढ्या बारीक कापून घेऊ.
चिकनची भाजी मी उतरून घेतली होती थंड व्हायसाठी. सर्वात अगोदर काय करायचं, याचं पाणी वेगळं काढून घ्यायचं चिकनचं. आता चिकन वेगळं काढून घेऊ. चिकनचे असे बारीक बारीक पीस करून घ्यायचे. त्यासाठीच मी चिकन काढल्याच्या नंतर थोडं थंड व्हायसाठी ठेवलं होतं. असे पीस वेगवेगळे करून घ्यायचे, असे एवढा बारीक बारीक. तर चला या हड्ड्याचं सर्व मांस मी वेगळं करून घेतलंय. पाय दिसत असेल तुम्हाला, असे बारीक बारीक तुकडे करून घेतले. आता हे हड्डे पण याच्यातच टाकून घेऊ. तर चला आता चिकन मध्ये शेपूची भाजी करू आता. तर त्यासाठी कढई चुलीवर ठेवून देऊ. तेल टाकून घेऊ भाजी पुरतं. एकूण मी दोन माप तेल घेतलं. तेलाला मस्त गरम होऊ देऊ. आपण जो कांदा कापला होता ना तो कांदा टाकून घेऊ आणि मस्त परतून घेऊ. सण कापलेल्या हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि आता हे सर्व साहित्य परतून घेऊ मस्त. एक हळद टाकायची अर्धा चम्मच, मीठ कमी टाकायचं कारण की आपण मगा मीठ टाकलं होतं, थोडंसंच मीठ टाकायचं. शेपूच्या भाजीला कमी मीठ लागते. आता एक वेळ परतून घेऊ. परतल्याच्या नंतर आपण जे चिकनचे तुकडे केले होते ना ते सर्व टाकून घेऊ या फोडणीतनी, परतून घेऊ. लगेच याच्यात आपल्याला आपण चिकनचं पाणी काढलं ना ते नाही टाकायचं आहे, फक्त चिकनच परतून घ्यायचं आहे. चिकन मस्त परतून झालं दिसत असेल तुम्हाला, एकच नंबर चिकन झालं. आता टाकू आपण कापलेली शेपू, थोडी थोडी टाकायची आणि लगेच परतून घ्यायचं, खालीवर खालीवर चिकन करून घ्यायचं, म्हणजे सर्व साईडनं शेपूले भाजी लागून जाते चिकनची. या पद्धतीनं थोडी थोडी शेपूची भाजी टाकून घेऊ. तर पाहू शकता तुम्ही चिकनचे पीस मस्त तुकडे तुकडे आणि लगेच शेपूची भाजी मस्त एकजीव झाले. तर आता आपण जे चिकनचं पाणी काढलं होतं ना ते थोडं थोडं टाकून घेऊ आणि परतून घेऊ मस्त. शेपूची भाजी आपल्याला या चिकनच्या पाण्यातच शिजवायची आहे मस्त. आणखीन आता सर्व आपण चिकनचं पाणी काढलं होतं ते सर्व टाकून घेतलं. दिसत असेल तुम्हाला आता या शेपूच्या भाजीले पाणी, पण आता हे शेपूचे जे चिकनचं पाणी आहे ना तर सर्व आटू देऊ तोपर्यंत बिना झाकण ठेवायचं आपल्याला हे शेपूची भाजी चिकनच्या भाजीतनी शिजून घ्यायला लागेल. तर मंडळी पाहू शकता तुम्ही सर्व पाणी असं आटलं, म्हणजे चिकनचं जे पाणी होतं ना तर त्या रस्स्यातला जो अर्क असते सर्व या शेपूच्या भाजीत उतरला. अशीच आपल्याला चिकन मध्ये शेपूची भाजी टाकून भाजी करायची आहे. मंडळी आजची चिकनच्या भाजीत शेपू टाकून भाजी तुम्हाला कशी वाटली, गावाकडची पद्धत नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, भेटू आता पुढच्या व्हिडिओत.